उद्घाटन समारंभ तथा अभिष्टचिंतन सोहळा आदरणीय संजयजी राऊत साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसेना नेते तथा सन्माननीय खासदार, मनमाडच्या पवित्र भूमीत सहर्ष मनस्वी स्वागत. औचित्य: आई साहेब जिजाऊ भवन, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयाचे मनमाड येथील भव्य उद्घाटन तथा नांदगाव तालुका भूमिपुत्र करंजवण योजनेचे शिलेदार माननीय श्री गणेशभाऊ जगन्नाथ धात्रक, माजी नगराध्यक्ष, शिवसेना गटनेते, शिवसेना Nashik जिल्हा ग्रामीण प्रमुख, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मनमाड यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा. या दोन्ही दुग्ध शर्करा योग सोहळ्यास द्विगुणित करण्यासाठी आपणास हे सस्नेह निमंत्रण. दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. ठिकाण आईसाहेब जिजाऊ भवन, दत्त मंदिर रोड, मनमाड. वेळ सकाळी साडे अकरा वाजता. स्वागत उत्सुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मनमाड शहर तथा नांदगाव तालुका युवा सेना महिला आघाडी आणि सर्व अंगीकृत संघटना, सन्माननीय निष्ठावंत कार्यकर्ते तथा आजी माजी पदाधिकारी व स्नेही हितचिंतक मित्रपरिवार, मनमाड नांदगाव तालुका विधानसभा.